मित्र हो, जर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक केलं नाही, सबस्क्राईब केलं नाही, फॉलो केलं नाही तर माझ्या इतकं कोणी वाईट नाही, लक्षात ठेवा. तुम्ही म्हणताल डॉक्टर आहे, याला दारू प्यायला शोभतंय का? पण लक्षात ठेवा, मी पण माणूस आहे, मी माणूस आहे, मला पण दुःख आहे, टेन्शन आहे, काळजी आहे, माणूस आहे मी. त्याच्यामुळं लक्षात ठेवा. अशा पद्धतीनं जर मी तुमच्या समोर दारू पिऊन आलो, अशा पद्धतीनं बोलायला लागलो तर तुम्हाला आवडेल का हो? हे म्हणताल तुम्ही, हे डॉक्टर बेवडा आहे, याचं काय व्हिडिओ बघायचंय, याचं काय ऐकायचंय. अगदी तसंच तुम्ही सुद्धा दारू पिलेली मला अजिबात आवडणार नाही, कारण दारूमुळं माणूस माणूस राहत नाही, माणसाची बुद्धी भ्रष्ट होते, चांगलं काय वाईट काय सत्सद विवेक बुद्धी ही माणसाची नष्ट होते. त्यामुळं आपण काय बोलतो, काय करतो, काय वागतो, कुठं आहोत याचं भान आपल्याला राहत नाही. त्यामुळं भानात जर तुम्हाला राहायचं असेल, शुद्धीत राहायचं असेल तर तुम्हाला दारू, तंबाखू, ड्रग्ज किंवा कुठल्याही नशिल्या पदार्थांपासून दूरच राहावं लागेल, तरच तुम्हाला आयुष्याचा खरा आनंद घेता येईल. व्हिडिओ खरंच मनापासून आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, आपल्या जास्तीत जास्त व्यसन करणाऱ्या मित्र नातेवाईकांना शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा. धन्यवाद.